सोलापूरमध्ये संभाजी ब्रिगेडच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज चौकातील संभाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ भगवा ध्वजारोहण करून महामानवांच्या विचारांच्या पुस्तकांचे पूजन करून परिवर्तनवादी शिवगुढी उभारण्यात आली. बहुजन समाज प्रस्थापितांनी लादलेल्या रूढी झुगारून देत कात टाकत आहे आणि नवविचाराचे स्वागत करून अंगीकार करत आहे, त्याचेच हे प्रतीक असल्याचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम यांनी सांगितले. यावेळी मराठा सेवा संघाचे राम गायकवाड यांनी आपल्या मनोगतात गुढीपाडवा हा सण शेकडो वर्षांपासून साजरा करण्यात येतो. त्या काळी भगव्या पताका उभारण्यात येत असे, पण संभाजी महाराज यांच्या हत्येनंतर या गुढीचे स्वरूप बदलण्यात आले. वारकरी संप्रदायाची गुढी भगव्या रंगाची आहे. बुद्धांनी भगव्या रंगाचे चिवर निवडले. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा ध्वज भगव्या रंगाचा आहे. भगवा ध्वज ही भारतीयांची अस्मिता आहे. भगवा ध्वज ही भारतीयांची परंपरा आहे. त्यामुळे आपल्या घरावर भगवी पताका लावून संभाजीराजांना अभिवादन करून भगव्या रंगाच्या ध्वजाचीच गुढी उभारावी, हाच खरा गुढीपाडवा आहे, असे आवाहन केले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, जिल्हा संपर्क प्रमुख शत्रुघ्न माने, शहराध्यक्ष श्री जगदाळे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष मीनलदास, सुनीता घंटे, माणिक यादव, वशिष्ठ सोनकांबळे, ॲडव्होकेट गणेश कदम, प्रशांत देशमुख, संतोष सुरवसे, यशवंत लोंढे, दिलीप निंबाळकर, पृथ्वीराज सुरवसे, रमेश भंडारी, राजेंद्र माने, लखन पारसे, सतीश वावरे, सिद्धाराम सावळे, शेखर कंटेकर, प्रेम भोसले आदी उपस्थित होते.
संभाजी ब्रिगेडच्या वतीने त्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आम्ही महामानवांच्या पुस्तकांच्या शिवविचारांची शिवगुढी या ठिकाणी उभी करीत आहोत. पाडवा म्हटलं की अनेक पुरातन काळापासून चालत आलेला हा सण आहे. ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज यांची हत्या झाली त्यानंतर या गुढीचं स्वरूप बदललेलं आहे. पूर्वी गुढी म्हणजे की एक पताक्याची गुढी असायची, जो विजय आनंदोत्सव साजरा करण्यासाठी आपल्या दारात बांधली जायची. पण ज्यावेळेस छत्रपती संभाजी महाराज हत्या झाली त्यानंतर हे गुढीचं स्वरूप बदलल्यामुळे आम्ही आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने महामानवांच्या सर्व पुस्तकांचे पूजन करून ते परिवर्तनवादी गुढी या ठिकाणी उभी केलेली आहे.